नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा कांदा जवळजवळ पंच्याहत्तर दिवसात झाला आहे, म्हणजे अडीच दिव महिन्याचा होऊन गेला आहे. तर या अडीच महिन्याच्या कांद्याला आपल्याला या ठिकाणी जी महत्त्वाची फवारणी आहे की निश्चितच पा पाथीतला रस आहे तो खाली उतरला पाहिजे, कांद्याची साईज झाली पाहिजे, शायनिंग चकाकी आली पाहिजे. त्यासाठी निश्चितच आपल्याला जी महत्त्वाची फवारणी ती आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. कांदा पिकाला पंच्याहत्तर दिवसामध्ये अडीच महिन्यामध्ये महत्त्वाची जी फवारणी असणार आहे, निश्चितच या ठिकाणी शेंडेकरपा असेल, डावणी असेल, भुरीसुद्धा असणार आहे. तर निश्चितच यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीचं कस्टुड्या आदामा पेस्टिसाईड लिमिटेडचं कस्टुड्या एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे फवारून घ्यायचे. त्याच्याचबरोबर गाभ्यामध्ये पिवळा मावा असेल, दोन्ही पातींच्या मध्ये पिवळा मावा असेल, काळा मावा आहे, त्याच्यासाठी कार्बोसल्फान आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला नीम ऑइल जे आपलं दहा हजार पी पी एममधलं असलं तरी चालणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. अडीच महिन्याच्या नंतर कांद्याची पात पाथीतला रस असेल तो खाली उतरला पाहिजे, साईज झाली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी गोदरेजचं डबल या ठिकाणी आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचं आहे. आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे स्टिकर. आपल्याला या तीन गोष्टी कंपल्सरी आपल्याला या अडीच महिन्याच्या याच्यामध्ये फवारणीसाठी घ्यायचे आहे. कीटकनाशकला तुम्ही कार्बोसल्फानच्या ऐवजी या ठिकाणी सुमिटोमो केमिकलचं इटना या ठिकाणी वापरू शकता, म्हणजे लाल कोळीचा कुठे जर प्रादुर्भाव असेल तर तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये कव्हर होऊन जाईल. तर ही आपल्याला पंच्याहत्तर दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीने खवर फवारणी करून घ्यायची की जेणेकरून पाथीतला रस असेल, करपा भुरी डावणीला चांगल्या पद्धतीने काम करेल. तर निश्चितच आपल्याला ही फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी नियोजन करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.